नमस्कार सध्या आम्ही आसात कडशी मोपा हांगासर जो एक मुखेल होळ असा आणि ह्या होळाचे वट्ट तीन धाकटे मिनी पूल असतात आणि पावस जेव्हा वडा प्रमाणात येतात ह्या तिनय पुलायल्यान वयल्यान उदक ढोपरभर वयल्यान उदक व आणि वेळार ह्या जे आमच्या पलतडीचे लोक सात आठ घरा आसात त्या घरातल्या लोकांक कशात प्रकारचे पलतडी आलतडी मेळना स्कुलातली जी किंवा कॉलेजची भुरगी असतात त्या कॉलेजीन कॉलेजी स्कुलात मेळना जे कोण सरकारी नोकरेक असता तांकांय सरकारी नोकरेक मेळना अशा स्थितीन हे लोक हांगासर पावस वडा प्रमाणान आयल्या उपरांत आणि पूल पूल आयल्यान वडा प्रमाणात उदक गेल्या उपरांत लोकांची जी तारांबळ उरता लोकांची जी कनेक्टिव्हिटी तुटता संपर्क सगळं तुटून हो त्या वेळार एखादो जर मनीस घरातलो मनीस शीक पडलो जर डॉक्टराकडे व्हरप झालं कशा पद्धतीने लोक व्हरतले हचेर विचार करचो गेल्या वर्ष हांगासर थळावे लोकप्रतिनिधी प्रवीण आर्लेकर अभियंते थळावे सरपंच हांणी येऊन पाहणी केली आणि फुडलो पावस येवच्या पहिली हांगासर पुलाक ह्या हायट देऊन जी काय गैरसोय असा ती गैरसोय दूर करतले असे सांगितले पण आज मेन तशी कसलीच सोय जागना आता पावसू आहात पावसचा सिझन झाला जेव्हा वडा प्रमाणात सतत तीन दिवस पाऊस पडता त्यांना वडा प्रमाणात दोंगर माळ्या रांनायले उदक येतात आणि हे जे तीन आमका मिनी पूल दिसतात त्या मिनी वेल्यान उदक येतात आणि वचपाक वचपक मेळना त्या खातीर सरकारान काहीतरी उपाययोजण करची आणि ह्या लोकांक जे गैरसोयी निर्माण जातात त्या गैरसोयीसून सुटका दिवची अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी हा निवृत्ती शिर उरतात दर वर्ष आम्ही पळयता हांगा जे धाकटे पूल आहात मिनी पूल सरकारान तात्पुरती सोय केली आणि पावसान भरपूर हेच्या वयल्यान उदक मागीर जी घरां हांगासर मोपा कडशी म्हणतात थंय सात आठ घरां आहात लोकांना योप वच मेळना स्कुलांतल्या भुरग्यांक वचंक मेळना आणि एमरजंसी कोण एखादो शीक पडलो तेका दोतोरागेरूय दरगेर मेळना आमदार येतात किंवा सरकारचे अधिकारी येतात आणि दर वर्षा सांगतात की आम्ही फुडल्या पावसा पहिली हो तुम्हाला पुलाक हायट करून देतले पण आयपर्यंत दिना तुमचं किती म्हणणे तुम्ही आता खूप तर आवाज उठवतात नमस्कार खरं म्हणजे जे पावसाळे येतात त्यांना जर पेडण्या जर खरो पहिलं उडास येतो तर आम आमचं कडशी मोपाचा कारण कडशी मोपाची जी घरं असतात एक सात आठ घरं असतात ही टोटली अलिप्त जातात आणि त्यांना संपूर्ण गोव्याचे आणि संपूर्ण देशाचे लक्ष हे कडशी मंपार्थ होतात हे आता कित्येक आम्ही ऐकतात पळयतात सगळे जातात हावू ना म्हटलं लास्ट एक दोन तीन वर्षां कंटिन्युअसली येतात सांगायचे म्हणजे बरेच आमदारांनी कितलेशेच कमिटमेंट दिले असले फुडल्या पावसा पहिली आम्ही तरी सोय करतले तसेच स्पेशली अधिकाऱ्यांनी जे अधिकारी जे केपेबल असतात त्यांच्यानी समिटमेंट दिले की ते फुडल्या पावसा पहिले आम्ही टेम्पररी फेस करतात पण हे शब्द सगळे अपुरे असतात हे अजूनही केर्ण जोष दिना त्या अधिकाऱ्यां किंवा त्या आमदाराकडे जर त्यांना खरी करपाची इच्छा असली जर फुडल्या वर्ष पावस येतो हे त्यांना खबरच असं ते करून देतलेच असले म्हणजे त्यांचे किती एक म्हणजे असं सातवन्न प्रकार त्या प्रमाणे ते हे कडशी मी लोकांचे खरं म्हणजे हे वडली काही गोष्ट ना कि्याक हो एक कि टेम्पररी एक पद पूल म्हणजे एक फुटपाथ जर उंच अशी जर हायटीचे जर बांधून थंड तशी त्या दुसऱ्या ब्रिजाकडे जर बांधत हा प्रश्न ॲक्च्युली निकालात येता कित्याक हा खर्च सुद्धा येऊचो नाही आणि माका वाटतं सी एम हेचे जर लक्ष घालीत जाल्यार सी एम फंडासून रिलीफ फंडासून हे धाकटेशे जर लोखंडी जर ब्रिज बांदीत जर एटलिस्ट लोकांचे कम्युनिकेशन तरी जातले कारण ह्या गावात एक लक्षात येऊन जे सरकार शिक्षण भरगे ना कियाक पंधरा पंधरा दिस गाव अलिप्त असा त्याच्यामध्ये शाळेत वचू शकणार जॉबां वचू शकणार आणि त्याच्यामध्ये लोक सगळे फाटी उरलेले असतात जर ती जर सोय झाली तर भुरग्यांक शिक्षणाक तरी योपले माझे म्हणणे असं ॲटलिस्ट गाडी ना गेल्या एटलिस्ट ते ऑकेबल डिस्टन्स करून तरी ते ब्रिजा वेल्यानं येतले सो ही शक्य असा तसेच हे जे अधिकारी असतात ज्यांनी इतले दिसा कमिटमेंट दिले त्यांच्यानी लक्ष घालचे स्पेशली हे आमचे डेप्युटी कलेक्टर तसे मामलेदारां अंडर डिझास्टर मॅनेजमेंट हे शक्य असा आणि थोड्या जर एक पदपूल जर लोखंडी बांधून दी झाचे दोन्ही ब्रिजार झाल्या ह्या गावचा खरी एक प्रश्न सुटतलो सुट्टल दिसता बेस्ट आश्वासना दिवच्या पेक्षा आणि आपले नाव कमी करपाचे सरकारचे नाव आम्ही घाण केल्या सारखे त्याच्यासाठी हे फावटी सी स्पेशली लक्ष घालचे आणि हो पद्यपूल आमच्या कडशी मोपाच्या लोकांना जेणे करून त्यांचे जी एमर्जंसी असा कियाक पावसाळ्यात पंधरा पंधरा दिस आठ आठ दीस जे घर बंद होतं एखादा माणूस जर आजारही तरी कसं घेऊ एट गाडी ना तरी तो ते पदपुला वेळेला तरी येऊ शकता न्ही सो प्लीज एक माझी रिक्वेस्ट असा सरकाराक आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्याक ह्याचे लक्ष घालात किद्याक दरवेळी बरेचशे अधिकारी येतात दर साला ते जाचे नाही आणि खत्री एक आमचा प्रॉब्लेम सॉल्व करतो थँक्यू